जात्यावरची घर घर देई ओवीला बहर. जात्यासमोर बसलेली मालण म्हणते की माझ्या घरी लेक जन्माला आली हे पूर्व पुण्याईमुळे. लेक ही दुधावरल्या साईप्रमाणे, कितीही सांभाळलं तरी ते परक्याचं धन. ज्यावेळेस लेक लग्न करून आपल्या सासरी जायला निघते, ती पुढचा पाय मागे घेते आणि आपल्या आई वडिलांना कडकडून अशी मिठी मारते. काका चुलते हे तिला समजवतात, रडू नको असं सांगतात. भाऊ बहिणी एकमेकांच्या गळे पळतात. तो क्षण अतिशय भावनिक आणि एक वेगळाच असतो. त्याचं वर्णन हे शब्दात करता येत नाही. अशा आशयाची ओवी आपण आजच्या भागात ऐकूया. पूर्वीची पुण्याई बाई माझ्या ग कामा आली, पूर्वीची पुण्याई बाई माझ्या ग कामा आली, माझ्या ग पोटी ना लेक जन्माला आली, माझ्या ग पोटी ना जन्माला ही कन्या आली. लेकीची ग जात जशी दुधावरली साय, कितीही सांभाळा धन परक्याच हाय. लेक चालली नांदाया आईच्या मना हुरहुर, 9 महिने वजवागून रिकाम ग झालं घर. लेक चालली नांदायान आई बापाच्या डोळा पाणी, काळजाचा धड गेला डोंगरा आडुनी. लेक चालली नांदायान ऐका चुलतीची बोली, डोक्यावरला पदूर पडू देऊ नाही खाली. लेक चालली नांदायान चुलत्याच्या डोळा पाणी, म्हणई तो.